नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तरुणासोबत हॉटेलमध्ये गेली आणि नग्न अवस्थेत आढळला तरुणीचा मृतदेह. नवी मुंबईत खळबळ उडाली आहे. हे खळबळ उडवणारं प्रकरण कुठे आणि कसं घडलं आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायचीच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एका हॉटेलमध्ये तरुणीचा मृतदेह आढळल्यानं नवी मुंबई हादरली आहे. नेरूळच्या शिरवणे येथील एका हॉटेलमध्ये तरुणीचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळला आहे. जास्त प्रमाणात नशा केल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेची पाहणी फॉरेन्सिक टीम करत आहे. नवी मुंबईच्या नेरूळमधील शिरवणे येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. पाच मार्चला रात्रीच्या सुमारास हॉटेलमध्ये एका तरुणीचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. शिरवणे येथील मिनी महल हॉटेलमध्ये ही घटना घडली असल्याची माहिती समोर येत आहे. पाच मार्चला रात्रीच्या सुमारास एका तरुणासोबत तरुणी हॉटेलमध्ये गेली होती. तरुण रात्रीच्या वेळेसच घरी गेला होता, मात्र तरुणी हॉटेलमध्येच होती. सकाळी हॉटेल कर्मचारी गेला असता दार कुणी उघडत नव्हतं. नंतर दार तोडून पाहिल्यावर तरुणी नग्न अवस्थेत होती, तसेच तिचा मृतदेह पडलेला होता. तरुणीचा मृतदेह पाहताच नेरूळ पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात अधिक नशा केल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या घटनेचा अधिक तपास फॉरेन्सिक टीम करत आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.